भाऊ, माझी चावी देणार का नाही सांगा तुम्ही. भाऊजी, माझी चावी द्या. ए, म्हैस का पकडलेस?
मशीन असते बघ.
म्हैस का पकडलेस? अ ते काय ते राहू द्या तिकडं. माझी चावी द्या पहिला. पहिला माझी चावी द्या.
काकाला विचारा.
माझी चावी देणार का नाही? मी घरला जाऊ सांगा.
जा.
आम्ही चाललो घर सोडून.
जा.
घर सोडून चाललो.
जा, तसली भीती घालू नको.
हा, चाललो मी. देणार आहे का नाही? हा, मी चाललोय बाहेर. द्यायला सांगणार आहे का नाही?
नाही.
आम्ही चाललो मग इचलकरंजीला. चालत जाणार इचलकरंजीला. इचलकरंजीला चालत जाणार. हा.
तुझी बाजू एक तर घ्यायला पाहिजे, एक तर घ्यायला पाहिजे.
नाही तर नाही, माझी चावी मला पाहिजे. देणार आहे का नाही सांगा. मी चाललो सांगतो. मला चान्स नाही मग येऊ की नको तेवढं सांगा.
अजिबात येऊ नको, चल जा.
बघा बघा, तुम्ही हे बोललाय एवढं जण ठेवा. हा, आमो हे काय, आमो हे काय चाललंय? काय म्हणाले? अजिबात येऊ नको. काय विषय?
काहीच बोल नको.
हे काय चाललंय माहितीये का?
हा.
जो बायकोचा बैल आहे त्याची खिचाई चालू आहे.
आता काय बोलतो बोल.
आता कोण आहे बायकोचा बेल? मला उगाचच.